Shark टँकच्या युगात जिथे प्रत्येक startup करोडोची गुंतवणूक मिळवून नाव कमवतो, तिथे एक साधा मुखवास हा ब्रँड कोणतीही मोठी जाहिरात न करता करोडोंचा टर्नओव्हर कसा कमवतो, ही गोष्ट आहे Anand Mukhwasची. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि स्वागत आहे तुमचं Bol MHच्या नवीन सेगमेंटमध्ये. आजची आपली गोष्ट एका अशाच ब्रँडबद्दल आहे ज्याने कोणताही मोठी जाहिरात न करता शांतपणे आणि प्रचंड ताकदीने आपलं साम्राज्य उभं केलं. ही गोष्ट आहे Anand Mukhwasची. तुम्ही कधीतरी हा मुखवास खाल्ला असेल किंवा दुकानात पाहिला तरी असेल, पण यामागची कहाणी तुम्हाला नक्कीच माहिती नसेल. चला तर मग एका गुपचूप यशस्वी झालेल्या ब्रँडची गोष्ट जाणून घेऊया. मित्रांनो, मुखवास म्हणजे जेवणानंतर तोंडाला ताजेतवाने आणि पचनक्रियेला मदत करणारं एक पारंपरिक भारतीय उत्पादन आहे. पण या बाजारात अनेक छोटे मोठे विक्रेते आहेत. अशात आपली वेगळी ओळख निर्माण करणं खूप अवघड होतं. पण Shahada, जिल्हा Nandurbar येथील Yunus Yusuf Bagwan यांनी 1998मध्ये Anand Mukhwas या नावाने आपल्या ब्रँडची नोंदणी केली. एका अशा बाजारपेठेत जिथे अनेकजण आनंद या नावाने मुखवास विकत होते, तिथे त्यांनी ट्रेडमार्क घेऊन आपल्या ब्रँडची कायदेशीर आणि व्यावसायिक अशी ओळख बनवली. ही दूरदृष्टीच त्यांच्या यशाचा पहिला पाया ठरला. त्यांनी हे नाव फक्त नोंदवलंच नाही, तर 2018मध्ये ते नूतनीकृत करून 2028पर्यंत वैध ठेवलं आणि ज्यामुळे त्यांची दीर्घकाळाची योजना दिसून येते. या ब्रँडची खरी ताकद त्याच्या उत्पादनात आहे. Anand Mukhwas केवळ एक उत्पादन नाही, तर शतकानुशतके चालत आलेली एक आयुर्वेदिक परंपरा आहे. ते आयुर्वेदाच्या तत्वांवर आधारित असून ते पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी तयार केलं जातं. या मुखवासातील नैसर्गिक घटक जसं की बडीशोप असेल, ज्येष्ठमध, काळं मीठ, लवंग, ओवा आणि पुदिना त्याला खास बनवतात. पण सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यात सुपारीचा वापर केलेला नाही आहे. मुखवासच्या बाजारात सुपारीचा वापर मोठ्या प्रमाणात होतो, पण Anand Mukhwasने हा घटक टाळून स्वतःला एक आरोग्यदायी आणि कुटुंबासाठी सुरक्षित पर्याय म्हणून सादर केला आणि म्हणूनच हा मुखवास लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी सुरक्षित मानला जातो. या उत्पादनाचं आरोग्य फायदेसुद्धा आहेत, जसं की व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमचा चांगला स्रोत याच्यामधून मिळतो आणि ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम मिळतो.
Anand मुखवासचा साधा पण दमदार नारा आहे, स्वाद में हिट, दाम में फिट, म्हणजेच चवीत नंबर 1, किमतीत अगदी योग्य. हा नारा केवळ एक जाहिरात नाही, तर ग्राहकांना दिलेला एक स्पष्ट आव्हान आहे, आश्वासन आहे. आणि या आश्वासनाची सत्यता ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील ग्राहकांच्या प्रतिक्रियावरून दिसून येते. एका ग्राहकाने तर याला अप्रतिम आणि अविश्वसनीय असं म्हटलंय, कारण तो सुपारीशिवाय असल्यामुळे मुलांना सुद्धा देता येतो. BK products ही एक मोठी आणि यशस्वी कंपनी असून तिचा वार्षिक टर्नओव्हर 5 ते 25 कोटी रुपये आहे आणि त्यात 26 ते 50 कर्मचारीच काम करत असतात. हे आकडे सांगतात की एका मोठ्या जाहिरातीच्या मागे न लागता मोठं आणि टिकाऊ यश मिळवता येतं. Anand मुखवासने बाजारातील अडथळ्यांना संधी मानून आपली जागा पक्की केली. Anand मुखवासच्या यशाची तुलना जायस्पून सारख्या नवीन स्टार्टअपशी केली तर खूप काही शिकायला मिळतं. जायस्पून Shark Tank इंडियामुळे प्रसिद्धीच्या झोतात आला. त्यांनी पारंपरिक मुखवासाला एक प्रीमियम आणि पर्याय म्हणून सादर केलं. त्यांचा व्यवसाय ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर किंवा मॉडेलवर आधारित आहे. तर Anand मुखवासने पारंपरिक B2B म्हणजेच किरकोळ विक्रीवर आपलं साम्राज्य उभं केलं. जॉयस्पूनने व्हेंचर कॅपिटल आणि शार्क टँकमधून गुंतवणूक केली, तर Anand मुखवासने स्वतःच्या भांडवलावर वाढ केली. आणि यामुळे हे सिद्ध होतं की यश मिळवण्यासाठी नेहमीच मोठा गाजावाजा करण्याची गरज नाही आहे. गुणवत्ता, प्रामाणिकपणा आणि ग्राहकांचा विश्वास हेच खरं यश मिळवून देतात. तर मित्रांनो, Anand मुखवासची ही कथा आपल्याला शिकवते की यश हे नेहमीच सर्वात मोठा आवाज करणाऱ्यांनाच मिळत नाही, तर ते अशांना मिळते की जे गुणवत्ता आणि ग्राहकांच्या विश्वासावर आपलं काम शांतपणे आणि सातत्याने करीत राहतात. हा ब्रँड एका परंपरेचा प्रतीक आहे, जे सिद्ध करतं की योग्य पाया आणि कठोर परिश्रम यावर आधारित व्यवसाय हा काळाच्या कसोटीवर नेहमीच यशस्वी ठरतो. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी प्रेरणादायी गोष्टींसाठी आपल्या आवडत्या चॅनलला अर्थातच Bol MH चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या.